शिवसेना वाढली ठाण्यात, शिवसेना वाढली कोकणात, शिवसेना वाढली संभाजीनगरमध्ये, शिवसेना वाढली महाराष्ट्रामध्ये. आणि हे सर्व शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत. आणि आपण हे बालेकिल्ले आज अबाधित राखले. कोणी म्हणाला ठाणे पडेल, कल्याण पडेल, महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहिलं ठाणे कल्याण 2-2 लाखापेक्षा जास्तीच्या मताधिक्याने आपण जिंकलं आणि संभाजीनगर जिंकलं. भुमरे इकडे आहेत. कोकणामध्ये एकही जागा उबाठाला मिळू शकली नाही. आणि म्हणून आपण हा विजय घासून पुसून नाही तर ठासून विजय मिळवलेला आहे, ठासून.